नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ही हरभऱ्याची भाजी, म्हणजे खूप जुन्या पद्धतीने आणि ही पारंपरिक आहे आणि एकदम म्हणजे अशी आपल्याला चटपटीत आणि अशी आंबट अशी लागते ना, अशी बनवायची आपल्याला आणि खूप साधी सोपी बनवायची, जास्त काही याच्यामध्ये घालणार नाही, फक्त तेल जिरे वगैरे काय घालतो आपण ते आणि लसण एवढीच बनवून एकदम साधी सिंपल भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. गावरान मेवा हा गावरान भाजी आहे ही. तर ही हरभऱ्याची भाजी ना इतकी छान होते ना, खूप सिंपल पद्धतीने आणि एकदम झटपट तयार होते. त्याच्याबरोबर ते हा ठेचा, हा एकच नंबर हा ठेचा तर इतका भारी लागतो ना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि इथनं शेअर पण करा आपल्या परिजनांना, मित्रपरिवारांना. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलेच ना मी इथं भाजी घेतली आहे. तर ती भाजी ना अशी निसून वगैरे व्यवस्थित घेतली आहे. त्यासाठी ना मी इथं हिरव्या मिरच्या घेतली आहे. तर इथं मी लाल पण मिरच्या आहेत आणि हिरव्या पण मिरच्या आहेत, दोन्ही पण मिरच्या आहेत. तर दोन्हींची पण भाजी केली ना तर खूपच छान लागते. पण इथं आहेत ना मला हिरव्या मिरच्यांची भाजी बनवायची आहे. तर म्हणजे आहेत ना माझ्या मुलाला आहेत ना थोडं म्हणजे ॲलर्जी लाल मिरच्यांची, म्हणून मी हिरव्या मिरच्यांची भाजी बनवते आहे. तर इथं लसण पण घेतलं आहे. तर लसण पण असं चांगला भरपूर घेतला आहे मी. आता ही इथनं प्लेट पण नेमकी व्हाईट आहे, त्याच्यामुळे एवढा लसण दिसत नाही, पण हातात जर घेतलात ना ते बघा गावठी लसण आहे एकदम. तर तो पण मी काय केलं आता हवा तेवढा लसूण मी घेतलाय, भरपूरच घेतलाय लसूण. आणि ना म्हणजे कांड्या ज्या असतात ना त्या 3 ते 4 कांड्या मी घेतलेल्या आहेत तिथं आणि व्यवस्थित अशा त्या निसून आणि छान स्वच्छ करून घेतल्या. तिथे खलबत्त्यामध्ये हव्या तेवढ्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता क्वांटिटीनुसार घ्यायच्या, तुम्हाला कितपर्यंत तिखट पाहिजे आणि कुठपर्यंत फिक्कं पाहिजे ना त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या किंवा लाल मिरच्या घ्या, जसं जी पाहिजे तुम्हाला ती घ्या आणि छान कुटून घ्यायच्या व्यवस्थित. आता इथं तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकतात, पण येत ना काही काही गोष्टीत ना आपण आता जुन्या पद्धतीची भाजी जर बनवतोय तर खलबत्त्यामध्ये जर कुटून घेतली तर त्याची एकच नंबर पाट्यावरती किंवा खलबत्त्यावरती त्याची चव अजून वाढते. म्हणून मी इथं खलबत्ता घेतलाय आणि खलबत्त्यामध्ये छान अशी जास्त अशी बारीक पण नाही कुठली आहे, आबडधोबड अशी कुठून एका प्लेटमध्ये मी काढून घेते इथं खलबत्त्यामधनं, तर खूप छान टेस्ट लागते. आणि काहीच नाही, फक्त मी इथे आहेत ना लसण आणि हिरव्या मिरच्या आहेत ना ह्या कुटून घेते व्यवस्थित. तर कुटून घेतल्या आहेत मी, थोड्याशा अशा आबडधोबडच घेतल्यात. आणि इथं आहेत ना मी भाजी धुवून घेते आता हरभऱ्याची. तर छान अशी जी पुढं पुढं पानं पानं असतात ना तीच भाजी घेतली आणि आमची घरची भाजी. तरी पण माझी सासूबाई काय म्हणत होत्या की ही भाजी धुवायची नाही, धुतली तरी आंबटपणा राहत नाही. पण असं काही नसतं, आंबटपणा राहतो, कारण की जर धुतली नाही याला खूप माती वगैरे असते, खूप राळ असते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती नक्की धुवून घ्यायची. जरी आपली घरची जरी असली ना तरी ही शेतामध्ये असते आणि त्याच्यावरती ना धूळ वगैरे भरपूर बसलेली असते, त्याच्यामुळे ही शक्यतो धुवूनच घ्यायची. जर तुम्हाला 2-3 पाण्याने नाही धुवायची ना, कमीत कमी 2 पाण्याने तरी ही भाजी धुवायची. मी 2 ते 3 पाण्याने भाजी धुवूनच घेतली होती, कारण की मी धुतल्याशिवाय करू शकत नाही, कारण त्याला मातीच एवढी निघाली होती ना, भरपूर माती निघती. आणि मी काय केलं होतं, ही एक चाळणी घेतली होती, त्या चाळणीमध्ये हे पाणी पण निथळून जाईल अशी याच्यामध्ये घालून घेतली होती. आणि याच्यामध्ये पाणी निथरायसाठी साईडला ठेवून देत होती मी. काय करायचं तर हे मी हे जे खाली पाणी होतं त्या याच्यामध्ये घेतलेलं ज्या बाउलमध्ये, तर ते काय केलं होतं ते वतून दिलं आणि परत त्याच्यामध्येच नाही पाणी निथरायला ठेवून दिलं होतं. आणि इथे नाही कढई घेतली मी, कढईमध्ये ना आपल्याला हवं तेवढं तेल घालून घ्यायचं. आता मी इथे त्यांना 2 उभी तेल घालून घेत होती, कारण की एवढ्या भाजीला मला पुरेसं आहे आणि माझी भाजी पण जरा जास्तच आहे, म्हणून मी इथं 2 उभी तेल घालून घेतलंय. तुम्हाला जेवढी तेल पाहिजेत ना, जेवढं तुम्ही घालतात तेवढं तेल तुम्ही घालून घेऊ शकतात. आणि इथं मी इथनं जिरं घेतलंय, जिऱ्याची फोडणी दिली, जास्त तर काय आपल्याला घालायचंच नाही याच्यामध्ये. एकदम सिंपल भाजी बनवते, एकदम गावरान आणि खूप जुन्या पद्धतीची भाजी बनवते मी इथं.
आणि जो ठेचा आपण आबडधोबड जो असा कुटून घेतला होता ना, लसण आणि हिरवी मिरची, ती याच्यामध्ये घालून घेतली. फक्त जिरे घातले तेलामध्ये आणि ह्या आबडधोबड आपण कुटून घेतलेला हा हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घेतलाय, तो छान असा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर खूप छान होतो आणि थोडासा वेळ लागतो याला, कारण की हा आबडधोबड दळलेला जास्त बारीक म्हणजे कुटलेला आहे आपण, तर जास्त बारीक नाही कुटलेला, म्हणून त्याला थोडासा वेळ लागतो फ्राय व्हायला, पण छान फ्राय होऊन द्यायचा आहे. नंतर ही भाजी घालायला घ्यायची. आता ही भाजीत ना जास्त पण अशी आपल्याला अशी म्हणजे सुकून नाही घ्यायचं, पाणी जास्त पण काढून नाही घ्यायचं. बघा हे पाणी गळतंय, म्हणजे याच्या जास्त पण पाणी आपण त्याचं काढून नाही घेतलेलं आहे, कारण की काय होतं शिजायला येत नाही, देठ थोडेसे कडकच असतात, म्हणून काय करायचं शिजायला थोडंसं पाणी लागतंच आपल्याला याच्यामध्ये, म्हणून येत ना थोडंसं पाणी याच्यामध्ये ना एकदम पण म्हणजे माझं म्हणायचं उद्देश एवढाच आहे की एकदम पण ती निथरून जास्त वेळ अशी धुवून साईडला ठेवायची नाही निथरत, तर नंतर मग त्याचं पाणी जर गेलं समजा जर शिजली नाहीत ना आपल्याला वरून पण पाणी घालून घ्यायला लागतं याला. तर मी काय केलं याच्यात आधी अर्धी भाजी घेतली त्याच्यामध्ये घालून, म्हणजे काय होतं ही कमी होईल, म्हणजे आपल्याला कढईमध्ये पण जागा होईल. त्याच्यासाठी काय करायचं आहे, थोडीशी अर्धी भाजी ना आधी याच्यामध्ये जी मिरची वगैरे आपण घातली त्याच्यामध्ये व्यवस्थित घालून मिक्स करून घ्यायची ती, आणि मग ती वाफेने आणि त्याचं पाणी होतं ना ते कमी होते, आणि जी भाजी ना बाकीची ती याच्यामध्ये व्यवस्थित कढईमध्ये बसली जाते, म्हणजे त्याच्यामध्ये मावते. तर आता दिसायलाही खूप दिसते, पण ही शिजून थोडीशीच होणार आहे भाजी. आणि हे 8 ते 9 माणसांसाठी मी भाजी बनवते, माझ्या घरामध्ये तेवढे मेंबर आहे, तर त्यांच्यासाठी मी इथं बनवून घेते ही भाजी. तर छान अशी मिक्स करून घ्यायची. बघा आता कमी कमी होत चालली ही भाजी, जसं जसं पाणी सुटत नाही याला तसं तसं ही कमी होत चालते. आणि मीठ जर घातलं तर अजूनच पाणी सुटतं, कारण ही आंबट असतं आणि आंबट याला येत ना मीठ घातल्यावर पाणी आपोआप सुटतं त्याला. तर हे बघा याच्यामध्ये अशी छान अशी मी आलटून पलटून आलटून पलटून अशी शिजून घेत होती आणि याच्यामध्ये मीठ घालून घेतलं. तर माझ्या चवीनुसार मी मीठ घालून घेत होती, क्वांटिटीनुसार घालून घेत होती मीठ. तर 2 चम्मच इथं मी मीठ घालून घेत होते, मला पुरेसं होतं 2 चम्मच मीठ. तर तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला हवं तेवढं मीठ याच्यामध्ये घालून घ्या आणि छान अशी परतून घ्यायची व्यवस्थित. तर हे बघा आता येत नाही इथं मी आपल्या उलटणी ना व्यवस्थित अशी परतून घेतीये आणि खालीवरती केलीत नाही बघा लगेच क्वांटिटी कमी व्हायला सुरुवात झाली. म्हणजे जशी जशी ही शिजत चालते ना तशी तशी कमी होत चालते, दिसायला जास्त दिसते पण ती शिजल्यावर एकदम थोडीशीच होते. आणि ही घरची भाजी असल्यामुळे नाही काही माजून अशी मापून मोजून घेतलेली नाहीये मी, जेवढी मला पाहिजे अशी अंदाजेच मी भाजी घेतलेली आहे. तर ही अशी ना मी इथं परतून घेत होती व्यवस्थित आणि जास्त गॅस असा फुल पण नाही केला आहे, कारण की जास्त फुल जर केलात ना तर हे पाणी इथनं पटकन कमी होऊन जातं, म्हणजे पटकन हे पाणी आटून जातं. आपल्याला याच्यात शिजली पण गेली पाहिजे भाजी, म्हणून थोडंसं एक मीडियम गॅसवरच करायचं आहे आपल्याला. तर हे बघा आता इथं बऱ्याचशी भाजी आपली शिजत होत आली आणि बघा इथं पाणी सुटलेलं आहे भाजीला, बघू शकता तुम्ही. आणि बऱ्याच प्रकारात म्हणजे बऱ्याचशा क्वांटिटीमध्ये भाजी अशी कमी होत चालली आहे आणि इथं भरपूर पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी इथनं जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजी शिजूनच घ्यायची आणि इथनं परत चेक करायची आपल्याला ही भाजी. जरा तुम्हाला जर वाटत असेल थोडीशी दाताखाली घेऊन बघायची की ही भाजी इथनं तुम्हाला कचकच लागतीये की काय होत आहे ते, आणि जर असं वाटत असेल ना कचकच लागते तर परत पाणी टाकून शिजून घ्यायची. इथं आपली भाजी आता बनवून तयार झालेली आहे आणि जो ठेचा घेतलेला होता ना मी तोच ठेचा याच्यात थोडासा घेतलेला आहे मी, आणि अजिबात तो परतवलेला वगैरे नाही, असाच कच्चा ठेचा घेतलाय. त्याच्यावरती इथनं फक्त मीठ घालून घेतलंय आणि थोडंसं तेल घालून घेतलंय. एकच नंबर इतकी छान टेस्ट येते ना, एकदम गावरान झणझणीत इथं ठेचा आणि आपली ही भाजी बनवून तयार आहे. एकच नंबर आहे. हे बघा, आता मी तर टेस्ट करून बघतीये आणि कशी झाली ना मी तुम्हाला आता ही टेस्ट करून सांगते ही भाजी. तर मी तर टेस्ट करायला घेतली आहे आणि खाऊन बघतीये. वा, एकच नंबर, अशी आंबट अशी आणि तिखट इतकी. असेच टेस्टी आणि पारंपरिक व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी जे पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन होतं ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.